बदलापूर नगरपालिकेच्या मुख्याधिकारीपदी मारुती गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा करताना शहराध्यक्ष संजय जाधव, दादासाहेब पाटील आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांना शहरातील विकास कामांबाबत सूचना केल्या. तर शहरातील लहान समस्या सोडून मुख्य प्रकल्पांकडे आपण लक्ष द्यावे, असा सल्ला शहराध्यक्ष संजय जाधव यांनी मारुती गायकवाड यांना दिला.
सर्वप्रथम त्यांना मी आमच्या काँग्रेस पक्षातर्फे शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो, कारण आपल्याला माहिती आहे की आधीचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनी या शहरात चांगलं काम केलं, परंतु त्याहीपेक्षा आपलं हे शहर बदलापूर शहर हे वाढणारं शहर आहे. वाढती लोकसंख्या हे लक्षात घेऊन ज्या प्रमुख समस्या या शहराला भेडसावत आहेत त्याच्यामध्ये एक आरोग्याचा विषय जे असेल, साफसफाई असेल, रस्त्यांचा विषय असेल, लाईटचा विषय असेल, स्टेशन परिसरामध्ये असलेले फेरीवाले, भाजीवाले त्यांच्या संदर्भातले काही प्रश्न असेल, या सगळ्या समस्यांचा त्यांना मी अभ्यास करून दिला आहे. त्यांना मी सांगितलं आहे की ह्या सगळ्या समस्या आपण जर या ठिकाणी सोडवल्यात आणि कायमस्वरूपी बदलापूर शहराला या समस्यांपासून जे मुक्त केलं, आज आपण बघताय की लाईट असेल, पाणी असेल, या प्रचंड समस्येला नागरिकांना सामोरं जावं लागतं. त्याचप्रमाणे पावसाचे दिवस असल्यामुळे डेंग्यू, मलेरिया, टायफॉईडसारखा आजार या ठिकाणी पसरला आहे. म्हणजे सरकारी हॉस्पिटल असतील किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल असेल, सगळे हॉस्पिटल हे खचाखच भरलेले आहे. त्यामुळे आरोग्यावर आणि साफसफाईवर विशेष लक्ष द्या म्हणून मी त्यांना सांगितलं आहे. त्याचप्रमाणे शहरात जागोजागी मुख्य रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, या रस्त्यांना मोठे मोठे खड्डे पडले. या खड्ड्यांच्या संदर्भात बरेचसे आंदोलनंसुद्धा झाली, बरेचसे राजकीय पक्षांनी सगळ्यांनी निवेदनंसुद्धा दिले, <clears throat> परंतु खड्डेसुद्धा अजून प्रॉपर भरले गेलेले नाही. तर त्यांनी सांगितले मला की आपण लवकरात लवकर या शहरातले खड्डे भरू आणि शहराला खड्डेमुक्त शहर असं करू. त्याचप्रमाणे जे अतिक्रमण आहेत त्या अतिक्रमणांचा विषय होता, त्या अतिक्रमणांच्या बाबतीत पण मी त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली, परंतु त्या आता पावसाळ्यानंतरच होतील, कारण या पावसाळ्याच्या दिवसात अतिक्रमण हटवलं जात नाही. परंतु स्टेशन परिसर हा मुक्त करण्याच्या दृष्टिकोनातून वेळोवेळी विविध पक्षांनी जी आंदोलन केली, निवेदन दिली, त्याची दखल तुम्ही घ्या म्हणून मी त्यांना सांगितलं. आणि ह्या आधीच्या आलेल्या आत्तापर्यंतच्या सीओंच्या व्यतिरिक्त चांगलं काम ह्या शहरात तुम्ही करून दाखवा आणि अशी काहीतरी या शहरात आठवण तुमची राहिली पाहिजे तुम्ही या ठिकाणाहून गेल्यानंतर, की या शहरामध्ये जे जे प्रश्न काँग्रेसनी आणि माझ्या मार्फत मी जे उपस्थित केले, जसं नाट्यगृह असेल, या शहराला हवे असलेले 2 उड्डाणपूल असतील, पाण्याची समस्या जी 24/7 चालू झाली पाहिजे, लाईटच्या समस्या आहेत, त्या लाईटच्या समस्या संदर्भात समजा टाटाची वीज आपल्याकडे येत असेल आणि टाटावाल्यांना काय आपल्याकडची जमीन हवी असेल तर ती निश्चितपणे द्या, त्यांचं स्वागत करा, त्यांच्यासाठी रेड कार्पेट टाका. उगाच कोणीतरी 4-2 लोकही आंदोलन करतील, दिशाभूल करण्याची माहिती तुम्हाला देतील आणि त्यांच्यामुळे तुम्ही तो प्रकल्प होऊ देणार नसाल तर तसा नाही, तो प्रकल्प झाला पाहिजे. आज आपल्याकडे 55 एकरसारखा भूखंड आपल्याकडे शासनाकडे या नगरपालिकेच्याकडे ताब्यात आहे आणि त्यातली 2-4 एकर जर चांगल्या कामासाठी जर जात असेल तर काही हरकत नाही.
पण सर, आरक्षितच जागा का? शहरात अनेक शेतकरी आहेत, अनेक लोक आहेत, त्यांच्यासुद्धा प्रायव्हेट म्हणजे वैयक्तिक त्यांच्या जमिनी असतील, त्या घेऊन त्यांना सुद्धा मोबदला मिळू शकतो ना?
आता हे कसं माहिती आहे का की मुळात टाटाची लाईन्स ज्या ठिकाणाहून येते आणि तिला असलेला सोयीस्कर मार्ग, आता त्या ह्याच्यामध्ये समजा ही जमीन आपली येत असेल तर तो सोयीस्कर मार्ग असेल तर ती सोयीस्कर जमीन पहिले घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर त्यात समजा अजून काही शेतकऱ्यांच्या सुद्धा जमिनी असेल तर त्यासुद्धा टाटा कंपनी घेईल ना. परंतु आपल्याकडची असलेली जमीन, त्या जमिनीतनं समजा टाटाचा प्रकल्प हा यशस्वीरित्या पूर्ण होत असेल तर देण्यास काय हरकत आहे? त्यांनी त्याचा कुठे पर्यावरणाला आणि याला बाधा येणार आहे, काय येणार आहे? काही येणार नाही. हे खोटे जे जागे होतात ना पर्यावरणवादी, हे खोटे खोटारडे, त्यांचा उद्देशच खोटा आहे मुळात. त्यामुळे या 2-4 डोक्यांसाठी तुम्ही 5 लाख लोकवस्ती असलेल्या लोकांना वेठीस धरू शकत नाही. आज तुम्ही बघा 12-12, 14-14 तास या शहरातली लाईट बत्ती गोल होते, मग ते काय, त्याचं काय करायचं सांगा, त्या नागरिकांना काय तुम्ही हे करणार? त्या दृष्टिकोनातनं या समस्या तुम्ही लवकरात लवकर सोडवा आणि शासन दरबारी तुम्ही त्याचा पाठपुरावा करा. मी त्यांना सांगितलं आहे निश्चितपणे आता महायुतीचं सरकार आहे, पुढचं येणारं सरकार हे महाविकास आघाडीचं आहे, तर महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर सुद्धा आम्ही हवी ती मदत नगरपालिकेला निश्चितपणे करू.